दिंडोरी तालुक्यातील चारोसे या ठिकाणी एका अडीच वर्षाच्या मुलीवर चुलत काकानं बलात्कार केल्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत वणी पोलीस ठाण्यात पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. वणी पोलीस ठाणे हद्दीतील चारोसे गावात एका अडीच वर्षांची मुलगी 13 जूनच्या सायंकाळी 5:30च्या दरम्यान घरासमोर खेळत असताना पीडित मुलीचा चुलत काका यानं तिला घरासमोरून घेऊन गेला. मुलगी बराच वेळ झाल्या दिसत नसताना घरातील आणि आजूबाजूच्या लोकांनी तिचा शोध घेतला आणि रात्री 8च्या दरम्यान हे मुलगी घरापासून काही अंतरावर उसाच्या शेतात संशयित आरोपी रतन भास्कर गांगुर्डे 21 वर्षीय हा चारोसे, तालुका दिंडोरी, जिल्हा Nashik या ठिकाणी राहणारा असून मुलीसह दिसून आला. अडीच वर्षांच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं समजलं. याबाबत पीडित मुलीच्या आईनं वणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. याबाबत मुलीच्या आईचा जबाब नोंद करून घेण्यात आला असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील करत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.